नमस्कार, मी कवीअरविंद म्हात्रे. आज महाराष्ट्र दिनी तमाम महाराष्ट्राला माझा मानाचा मुजरा. महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी अनेक वीरांनी आपलं प्राण गमावलं. त्यांच्या स्मृतीस वंदन करून श्रद्धांजली म्हणून आज मी एक छोटीशी कविता घेऊन आलोय. जाग माणसा जाग, मराठी माणसा जाग. तर ऐकूया जाग माणसा. जाग माणसा जाग, मराठी माणसा जाग, 105 हुतात्म्यांच्या बलिदानाला तू जाग. जाग माणसा जाग, मराठी माणसा जाग. संयुक्त महाराष्ट्रासाठी लावून बाजी प्राणाची, संयुक्त महाराष्ट्रासाठी लावून बाजी प्राणाची, धडकले ते वीर मराठी करुणी ढाल छातीची. ज्या वीरांनी रक्त सांडले रक्तास तयांच्या जाग. जाग माणसा जाग, मराठी माणसा जाग. टिळा लावणी या मातीचा, टिळा लावणी या मातीचा, तळहाती घेतले प्राण. टिळा लावणी या मातीचा, तळहाती घेतले प्राण. मुंबई तोडू पाहणाऱ्यांची उडविली दाणादाण. ज्या वीरांनी शौर्य दावले शौर्यास तयांच्या जाग. जाग माणसा जाग, मराठी माणसा जाग. 105 हुतात्म्यांच्या बलिदानाला तू जाग. जाग माणसा जाग, मराठी माणसा जाग. धन्यवाद.